श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आम्ही आलो होतो वाईमधील सुप्रसिद्ध अशा मंदिरामध्ये, ते म्हणजे डोल्या गणपतीचं. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मी आणि माझा मित्र आज खूप दिवसातून वाईमध्ये आलो होतो, तर म्हटलं बाप्पाचं दर्शन केल्याशिवाय जायचं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल कृष्णा नदीच्या काठावरती हे वसलेलं मंदिर अत्यंत दिव्य भव्य असं मंदिर आहे. येथील इथे इतकं सुंदर वातावरण आणि शुद्ध वातावरण होतं की बोलायचं कामच नाही. इथं परिसर इतका मोठा होता आणि त्याच्याचबरोबर इथे एक फिल्मची शूटिंग देखील चालू होती. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की ते फिल्म कोणती चालू आहे, नक्की सांगा. तर मित्रांनो, मी आणि माझा मित्र गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेलो. दर्शन एकदम मस्त झालं, पण इथे काय अलाउड नव्हता मोबाईल आतमध्ये, मंदिरामध्ये व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी अलाउड नव्हतं, त्यामुळे ते राहिलं. पण येथील शेजारीच महादेवाचं मंदिर होतं, खूप मस्त आणि दिव्यभव्य मंदिर आहे. तुम्ही इथे नक्की आला तर या या मंदिराला नक्की मंदिरात नक्की या. तर येथील मंदिरामध्ये शिवलिंग देखील खूप सुंदर आहे आणि त्याचबरोबर येथील नंदी देखील अत्यंत दिव्य आहे. मंदिरातून बाहेर पडलो आणि थोडीशी खरेदी केली आणि निघालो स्वामी समर्थांच्या मठाकडे. इथून थोड्याच अंतरावरती हे स्वामी समर्थांचा मठ आहे. इथून या मठामध्ये आम्ही निघालो.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्यांचे गाऊ वाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी
स्वामींचा मठ इतका सुंदर होता आणि त्यामध्ये ती म्हणजे स्वामींची मूर्ती इतकी सुंदर मूर्ती होती, अक्षरशः मन भरून आलं. इथे मोबाईल अलाउड असल्यामुळे मो व्हिडिओ वगैरे घेतले आणि स्वामींचं मन भरून असं दर्शन घेतलं. दर्शन घेतलं आणि थोडा वेळ इथेच बसलो. प्रसाद मिळाला, प्रसाद घेतला आणि आम्ही आमच्या घराकडे निघालो. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी.